राज्यातील घरगुती, औद्योगिक, वाणिज्यिक वीज ग्राहकांना दिलासा मिळणार असून 1 एप्रिलपासून वीज बिल कमी होणार आहे. राज्य वीज नियामक आयोगानं महावितरण, टाटा, अदानी आणि बेस्टसह अन्य वीज वितरण कंपन्यांचे नवीन वीज दर लागू करण्यास आयोगानं शुक्रवारी मध्यरात्री मंजुरी दिली. तर राज्यातील घरगुती, औद्योगिक, वाणिज्यिक वीज ग्राहकांना आता दिलासा मिळणार आहे. 1 एप्रिलपासून वीज बिल कमी होत आहे. राज्य वीज नियामक आयोगानं महावितरण, टाटा, अदानी आणि बेस्टसह अन्य वीज वितरण कंपन्यांचे नवीन वीज दर लागू करण्यास आता शुक्रवारी मध्यरात्री मंजुरी दिली. त्यामुळे 1 एप्रिलपासून हे वीज बिल कमी होतील. बेस्टच्या ग्राहकांना दिलासा मिळालेला आहे. 1 एप्रिलपासून हा दिलासा मिळेल. वीज वितरण कंपन्यांचे नवीन वीज दर लागू होतील 1 एप्रिलपासून आणि ते करण्यास आयोगानं आता शुक्रवारी मध्यरात्री मंजुरी दिली आहे. यामध्ये राज्यातील घरगुती, औद्योगिक, वाणिज्यिक वीज ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. 1 एप्रिलपासून वीज बिल कमी होईल. राज्य वीज नियामक आयोगानं महावितरण, टाटा आणि अदानी तसंच बेस्टसह अन्य वीज वितरण कंपन्यांचे नवीन वीज दर लागू करण्यास ही मंजुरी दिली आहे.